हॅलो, नमस्कार. चंद्रभागा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज तुम्हाला गरमागरम कांदे भजी करून दाखवणार आहे. हे बघा, त्यासाठी मी इथे चार पाच असे कांदे चिरून घेतलेले आहेत बारीक बारीक असे. त्याच्यामध्ये मी तर अशी पुदिन्याची पानं पण असं चिंगरून टाकलेले आहेत, ही कोथिंबीर टाकलेली आहे. त्यानंतर मी कस्तुरी मेथी पण टाकलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये काय काय टाकायचं आहे बघा. इथे असा आपण ओवा असा चिंगरून टाकायचा आहे हातावरती, असा जे वास खमंग येत आहे. इथे मी दीड चमचा तांदळाचं पीठ पण घेतलेलं आहे. इथं आता अर्धा चमचा मी हळद घालणार आहे, थोडंसं हिंग घालणार आहे मी, चिमूटभर. थोडंसं पावभाजी मसाला पण टाकते, टेस्ट येईल थोडीशी अशी, अगदी अर्धा चमचा होईल एवढा घालायचं. त्यानंतर हे चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला, एक अर्धा पाऊण चमचा एवढा मी मीठ टाकलेलं आहे. आणि हे माझं घरगुती केलेलं लाल तिखट पण टाकते, एक दीड चमचा टाकते, आपल्याला जास्त तिखट नाही करायचं. आता आपल्याला हे सगळ्यात आधी हे कांद्याला पाणी सुटू सुटलेलं असतंय, हे आता मिक्स करून घेऊया. आणि नंतर आपल्याला हे एक वाटी बेसन त्याच्यामध्ये टाकायचं आहे. हे असं आपण एकत्र असं हे कालवून घेऊया. आता एक आपण पाच मिनटं ह्याला थोडा वेळ की नाही पाणी सुटूपर्यंत झाकून ठेवूया आणि मग आपल्याला बेसनाचं पीठ त्याच्यामध्ये टाकायचं आहे. चला आता आपण पाणी सुटलं काय बघूया. हे बघा, थोडं थोडं आता हे असं पाणी सुटायला लागलं आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला ह्याच्यात हे बेसनचं पीठ ओतायचं आहे, आपण हे लागल तसं घ्यायचं आहे. आता हे पहिला मिक्स करून घेऊया, मग लागल तसं आपल्याला पाणी ह्याच्यात ओतून घ्यायचं आहे. पूर्ण हे कांद्याला पाणी सुटलेलं आहे, त्याच्यातच हे मिक्स करून घ्यायचं. बघू शकता आपलं हे मिश्रण आता हे तयार झालेलं आहे. याला पण मी आता एक पाच दहा मिनटं असं झाकण लावून ठेवते. थोडंसं पीठ हे आता एवढं उरलेलं आहे, तेवढ्यात ते बास झालेलं आहे आपल्याला. चला आता आपलं हे भजीचं पीठ तयार झालेलं आहे, बघू शकता. आता आपण कढई गरम झालेली आहे, त्यात मी तेल टाकलेलं आहे. मी आता हज हातानेच ही भजी सोडत आहे. बाहेर पाऊस सुरू आहे, आतमध्ये इकडे गरमागरम भजी काढायचे चालू आहेत.
जेवढं कढईत आपल्याला बसतील तेवढं आपण टाकूया. आपण थोडा आता गॅस मोठा करूया. थोडं चमच्यानं आपण त्याच्यावरती तेल असं ढकलूया जरा, म्हणजे वरची साईड पण भाजू शकते. आता आपण ही भजी परतवून घेऊया. वा, काय मस्त फुललेत आपली भजी, बघू शकता. आता ही मंद आचेवर आपण थोडा वेळ भाजून घेऊया. आता ही भजी आपली बघा, आपली भजी आता ही परफेक्ट भाजलेली आहेत. मी आता याच्यामध्ये एक एक काढते. छान भाजलेत भजी. आता परत आपल्याला तेलात ही सोडायची आहेत. मी कढई छोटी घेतल्यामुळं थोडी थोडीच बसा लागलेत त्याच्यात भजी. आता ती पण बारीक गॅस करून भाजून घेऊया. बघू शकता आपली भजी कशी तळली चाललेत. छान छान खमंग असा वास सुटलेला आहे. इथं आपण थोडा बारीक गॅस करून ठेवूया. चला आता ही पण भजी आपण काढून घेऊया. छान रंग आलेला आहे भज्यांना. आता मी एक तुम्हाला हे आळूचं असं हे पान घेतलेलं आहे, असं कटिंग करून बारीक बारीक तुकडे, हे बघा हे असे बारीक बारीक. तर मी काय करणार आहे, हे वेगळं बेसनचं पीठ मी भिजवलेलं आहे, ह्याच्यात मी एक एक पान घालून हे पण तळते. बघू शकता कुरकुरीत खायला छान लागतं ते. बारीक चौकोनी आकाराचे असे मी ते पानं कटिंग केलेले आहेत. वाव, माझ्या कुंडीत एक आळूचं पान आलं होतं छोटं, ते मी काढलं. आळूवडीचंच पान होतं, म्हटलं ट्राय करून बघूया. थोडा गॅस मी मोठा करते. आपण हे परतूया आता.
बघू शकता तुम्ही, छान अशी कुरकुरीतपणा त्या पानाला आलेला आहे. बघू शकता आळूच्या पानाची पण कशी छान झाली. मी आता गॅस बंद करते. आता ही पण भजी काढून घेऊया आळूच्या पानाची. चला गरमागरम भजी खायला या. कांदे भजी बघा कसे, इथे कांदे भजी आहेत आणि इथे त्या आळूच्या पानाची मी भजी तयार केलेली आहेत. सॉसबरोबर या खायला. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कसं झाले सांगा, शेअर करा, कमेंट करा. Okay, bye bye.